भैयासाहेबांबद्दल ऐकलं आणि काही स्वतःच्या अनुभवावरून तुम्हाला किती पॅकेज मिळतं ह्याच्यापेक्षा जास्त आपण काय करू शकतो आणि म्हणजे एक देणं असतं समाजाचं, ते आपण कसं फेडू शकतो ह्याच्यावर जास्त फोकस करा. दुसरी गोष्ट, हा पुरस्कार मला दिल्याबद्दल मी खरंच खूप आनंदी आहे. मी विचार नव्हता केला की एवढं सगळं आणि इतकं भारी काही असेल, त्याच्यामुळे मी खरंच सरांना खूप आभार मानते. सरांचे शेतकऱ्यांप्रती जे भैयासाहेबांनी कार्य केलं ते सगळं ऐकून, काल सरांचं पुस्तक त्याच्यामध्ये वाचून मला एक ऊर्जा भेटली की आपण सोसायटीसाठी, समाजासाठी काही केलं पाहिजे. आणि एक गोष्ट आता अशी लक्षात येते की जे मला वाटायचं की सुरुवात करायला आपल्याकडे काहीतरी हवं आहे की फायनान्शियली किंवा असं काही, तर ते आता लक्षात येतं की आपल्याला सुरुवात करायची असेल तर आपण कशीही करू शकतो. आणि ते खरंच आज मी इथे येऊन शिकले, त्याच्यामुळे त्याच्यासाठी खरंच खूप आभार सगळ्यांचे. दुसरी गोष्ट, MSc झाली आणि नंबरही आला, किंवा मी नंबर आल्यापेक्षा असं म्हणते की चांगले मार्क्स भेटले, कारण माझ्यासोबत जेवढे माझे बॅचमेट्स होते सगळ्यांनी आम्ही तितकीच मेहनत केली. त्याच्यामुळे मला शक्यतो असं नाही बोलायला आवडत की मी पहिली आली, कारण त्यांचीही मला मदत होती, माझीही त्यांना होती. तर त्या सगळ्यांचा मी आभार मानते. ते आज कोणीच इथे नाही आहेत, पण तरी त्यांचा आभार. माझे आई वडील, त्यांनी मला खूप सपोर्ट केला. माझे research guide doctor Pramod Sawant sir, विभागाचे प्रमुख डॉक्टर जगदीश कदम सर, या सगळ्यांचे मी आभार मानते. आणि मी खरं तर मी इथेच थांबते, पण मी जाता जाता एवढंच बोलेन की मी आज इथे येऊन खूप शिकली आणि नक्कीच यापुढे जे काही आयुष्यात करेन त्याच्यात भैयासाहेबांचा आदर्श नक्कीच ठेवेन. धन्यवाद.